एखाद्या व्यक्तीला योग्य वेळी जर योग्य माणसाची मदत मिळाली तर त्याचं आयुष्य कसं बदलून जातं, तसंच काहीसं एक जिवंत उदाहरण गडचिरोलीत पाहायला मिळत आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत पदवीपर्यंतचं शिक्षण घेऊन कम्प्युटर आणि स्टेनोग्राफर म्हणून तांत्रिक ज्ञानात पारंगत असलेल्या, परंतु नोकरी मिळत नसल्यामुळे बेरोजगारीत खितपत पडलेल्या तरुणाचं जीवन Surjagarh प्रकल्पातल्या लॉयड्स मेटल्स एनर्जी लिमिटेड कंपनीच्या संवेदनशील अधिकाऱ्याने प्रकाशमान केलं आहे. त्याचीच ही कहाणी. होय, तुम्हाला आज बंडू पडवेकर या मूळच्या चंद्रपूर शहरातल्या रहिवाशी असलेल्या तरुणाची गोष्ट सांगत आहोत. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगणारे पडवेकर कुटुंब मिळेल ते काम करून आपला प्रपंच चालवीत असत. आई वडील, चार बहिणी आणि दोन भाऊ असा त्यांचा परिवार. बिकट परिस्थितीत देखील बंडूच्या चार बहिणी आणि भावाचं लग्न झालं असून शारीरिक अपंगत्वामुळे राजू यांचं लग्न उशिरा झालं. पोलिओमुळे त्यांचा डावा पाय जवळपास निकामीच आहे. अशा परिस्थितीत देखील राजू यांनी ग्रॅज्युएशन सोबतच कॉम्प्युटर आणि स्टेनोग्राफर म्हणून तांत्रिक ज्ञान मिळवलं. राजू संगणक हाताळण्यामध्ये तरबेज आणि अतिशय समर्पितपणाने मिळेल ते काम करायचा. मात्र सरकारी नोकरीसाठी अनेक वेळा उंबरे झिजवून देखील त्याला नोकरी काही मिळत नव्हती. त्यामुळे मिळेल ते काम करून अतिशय हालाखीच्या परिस्थितीत आपल्या कुटुंबाचा गाडा हाकत होता. याच दरम्यान बंडू आपल्या एटापल्ली येथील सासूरवाडीला आले असता त्याच्यावर लॉयड्स मेटल्स एनर्जी लिमिटेड या कंपनीमध्ये अधिकारी पदावर कार्यरत असलेले माजी सनदी अधिकारी विक्रम मेहता यांची नजर पडली. बंडूची मेहनत आणि त्याची कामाप्रती असलेली निष्ठा पाहून आणि त्याला कंपनीत कामावर रुजू केलं. आज बंडू आपल्या कामाच्या जोरावर बेस कॅम्पचे प्रमुख असून जवळपास 28 कर्मचाऱ्यांचे प्रमुख आहेत.
माझं नाव बंडू गणपत पडवेकर. मी राहणार चंद्रपूर पठाणपुरावाड येथे राहतो. माझं शिक्षण सर ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी स्टेनोग्राफर आहे. माझा परिवार 4 बहिणी, 2 आम्ही भावंडे. खूप हलाखीची परिस्थिती होती. हां, आणि चारही भावंडाचे, 4 बहिणीचे लग्न झाले, एका भावाचं लग्न झालं, परंतु माझं होत नव्हतं. परंतु एकदा माझ्या मित्रांनी एटापल्ली स्थळ दाखवलं. हँडिकॅप 50% आहे. स्थळ दाखवलं आणि माझी पत्नी मला बघायसाठी माझ्या घरी आली आणि मला बघितलं आणि मी एटापल्लीला आलो. लग्न झालं साहेब माझं. मला आता 2 गोंडस मुलं आहे.
तर मी एकदा असं कामाच्या शोधामध्ये फिरत होतो. अनेकांना शासनाकडे रिक्वेस्ट केली मी ना, शासनाकडे फॉर्म वगैरे भरलं, परंतु तिथं काही जमलं नाही माझं. मी खूपदा प्रयत्न करत.
अपंग असूनही भरपूर मेहनतीने काम करतायत. आम्ही सोबत मिळून काम करतो आहे. आमच्या अंडरमध्ये तकरीबन 28-30 लोक आहेत. बाकी इथं ड्रायव्हर लोक, ऑपरेटर लोक, त्यांना पण सांभाळतो आहे. बाकी कॅन्टीनचं काम पण बघतो आहे. सर्व काही आम्ही टोटल दोघं मिळून करतो आहे. बाकी बंडू पडवेकर अपंग असूनही ते खूप मेहनत करतात आणि आम्ही पण त्यांना सपोर्ट करतो. विक्रम मेहता साहेबांनी त्यांची भेट झाल्यामुळे त्यांना काम दिलं. साहेबांचे त्यांच्याबद्दल खूप आभार आहेत. साहेबांनी त्यांना एवढं काम दिलं आणि त्या कामामुळं त्यांचा परिवार सध्या खूप सुखी आणि समाधानी आहे.
लॉयड्स मेटल्स एनर्जी लिमिटेडचे अधिकारी यांच्या संवेदनशीलतेमुळे आज बंडू याला रोजगार तर मिळालाच, शिवाय त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न देखील मार्गी लागला आहे. कंपनीतील रोजगारामुळे बंडू यांची दोन्ही मुलं चांगल्या शाळेत शिक्षण घेत आहेत. दिव्यांग असूनही कुठेही कमी न पडता त्यांनी आपलं जीवनमान उंचावलं आहे.
एकदा मी एटापल्लीला आलो सासरवाडीला, तर असा माहीत झालं का बा इथं आता लॉयड्स मेटल कंपनी झाली. तर मला एकदा विक्रम मेहता सर मिळाले. विक्रम मेहता सरांना मी माझी पूर्ण परिस्थिती सांगितली. परिस्थिती सांगल्यावर मेहता साहेबांनी मला डॉक्युमेंट मागितले. मी खूप आनंदित झालो आणि मला सिलेक्ट करून घेतलं. आज मला माझ्याकडे बेस कॅम्प हे इथं मला ड्युटी दिली आणि मी कम्प्युटर ऑपरेटर म्हणून इथं काम करतो, प्लस इथं वार्डनच्या अतिरिक्त काम करतो साहेब. आणि मला असं काही आणि काम करताना मला जे कोणी सपोर्ट करतात कामाच्या व्यतिरिक्त. आणि आज माझी मुलगी शाळेत जाते, चावरा सेंटमध्ये LKGला आहे आणि ती आणि माझी वाईफ घर सांभाळतो. त्या व्यतिरिक्त मला कंपनीनी रेंट रूमसुद्धा देत आहे. आणि आज माझा प्रपंच या लॉयड्स मेटल आणि विक्रम मेहता सरांमुळे मी खूप सुखी झालेलो आहो. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
माझं नाव आहे अश्विनी बंडू पडवेकर. माझं लग्न झालं 2018ला. मग माझे पती दुकानात काम करायचे. मग तिथून यांना एटापल्लीला माझ्या पप्पाने सांगितलं की बा इथे कंपनी चालू झाली आहे. त्यानंतर माझे पती आले इथे. मग डॉक्युमेंट्स दिलं. काम मिळाल्यानंतर आम्ही इथे किरायाने राहू लागलो. माझे दोन मुलंसुद्धा शिक्षण <clears throat> शाळेत जाऊ लागले आणि आमचं संसार सुखाचं होऊ लागलं.
त्यामुळे एखाद्या व्यक्तीला योग्य वेळी जर योग्य माणसाची मदत मिळाली तर त्याचं आयुष्य कसं बदलून जातं हेच बंडू यांच्या उदाहरणातून दिसून येत आहे. Bureau report, Loksparsh news, Gadchiroli.
ते बंगाली नाही, बंगाली.